नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ढेपेवाड्यात gharoghari matichya chuli या मालिकेचं लॉन्च म्हणजेच पत्रकार परिषद आता नुकतीच पार पडली आहे. सगळे कलाकार आत्ता आमच्यासोबत आहेत. नयनाताई आहेत माझ्यासोबत. खास स्वागत आहे Lokmat Filmyमध्ये ताई.
Thank you, धन्यवाद.
खूप दिवसांनी भेट झाली आहे खरं तर आपली आणि अ, नवीन मालिका येते आणि आम्ही आत्ता जे काही बघतोय एकत्र कुटुंब पद्धती. सगळ्यात आधी मला विचारावंसं वाटेल, तुमच्या काळात तर त्यावेळेला एकत्र कुटुंब पद्धती ताई खूप असेल. आत्ता आत्ता हे थोडंसं जरा अ, विलिनीकरण व्हायला लागलंय. सो तेव्हाचे काय तुमचे थॉट्स आहेत की आजही ती अ, एकत्र कुटुंब पद्धती पाहायला मिळतात का?
खरं सांगायचं तर अ, माझ्या वेळेला अ, हा प्रकार सुरू झाला होता, म्हणजे विभक्त कुटुंब व्हायला. पूर्ण कुटुंब विभक्त झाली नव्हती. तसं माझं सासर ही एकत्र कुटुंब पद्धतच होती. माझ्या माहेरीसुद्धा एकत्र कुटुंब पद्धतच होती. पण पुढच्या काळामध्ये आम्ही जेव्हा बघितलं किंवा मी जेव्हा समाजात फिरत असताना मला जी जाणीव झाली की हळूहळू विभक्त कुटुंब पद्धती व्हायला लागली आहे. याला कारण असं असावं, अर्थकारण हा फार मोठा इश्यू आहे त्या गोष्टीमध्ये, की माणसाला अ, कमी अम, आमदानी आणि अधिक खर्च अ, हा जर सुरू झाला तर थोडासा खर्च करण्या कमी करण्याच्या दृष्टिकोनातनं आधी माणसं कमी होतात, मग घर छोटं होतं आणि मग कुटुंब छोटं होतं. <clears throat> आता तुम्ही सर्रास असं बघताय की एका घरात दोन माणसं, फार फार तर तीन. आता ही एकत्र कुटुंब पद्धत तुम्हाला शहरात तर कमी आणि ग्रामीण भागात जास्त बघायला मिळते. अजूनही ही संस्कृती ग्रामीण भागामध्ये आहे, काही घरांमध्ये आहे, काही शहरांमध्ये छोट्या गावांमध्ये आहे. पण बहुतेक आता अ, या मालिकेमध्ये ही गोष्ट दाखवण्याचं कारण प्रामुख्यानं असं आहे की पुन्हा ही संस्कृती एकत्र यावी, माणसांनी एकत्र यावं, एकमेकांचे प्रश्न सामोपचारानं, प्रेमानं, एका विचारानं सोडवावेत, सगळ्या भावांनी एकत्र राहावं, एकत्र उद्योग करावा, एकत्र घर बांधावं, एकत्र घरात राहावं. इवन त्याच्यातल्या महिलांनीसुद्धा दुजाभाव न करता हे घर आपलंच आहे असं समजून करायला हरकत नाही. हे या मालिकेमध्ये दाखवण्याचं प्रमुख कारण आहे.
पण या मालिकेतली तुमची अ, भूमिका म्हणजे आम्ही प्रोमोमधनंच आत्ता जे काही बघितलंय ते, ती एक खाष्ट अ, अ, बाई दाखवलेली आहे की समजूतदार बाई आहे, तिच्यामुळे घर एकत्र आहे आणि तिच्या सुनांकडनं ती अपेक्षा करते. नेमके अ, हे कॅरेक्टर कसं?
अं, खरं म्हणजे माझी जी च म, चरित्र अभिनय मी, मी आहे, चरित्र कॅरेक्टर आहे, ती आजीची आहे. माझी जी मुलगी आहे तिच्यावर माझं अतोनात प्रेम आहे.
तिच्या मुलांवर म्हणजे माझ्या नातवांवर मी जीवापाड प्रेम करते. पण माझा जो सावत्र नातू आहे, माझ्या सुनेच्या नवऱ्याच्या पहिल्या बायकोचा जो मुलगा आहे आणि त्याची जी बायको आहे, मला अशी भीती वाटते की कदाचित माझी मुलगी ही सगळी प्रॉपर्टी गोड बोलून त्यांच्याकडे देईल.
ओके.
आणि यासाठी माझा असा प्रयत्न असतो की फार माझ्या मुलीला मी सांगत असते की खूप यांच्या नादाला लागू नकोस, तुझ्याबरोबर गोडी गुलाबीनं सगळी प्रॉपर्टी घशामध्ये जाईल आणि मग आपण काय करायचं, हा विचार तिच्या डोक्यामध्ये असतो.
अच्छा. हं. हं.
ती खाष्ट नाही, ती व्हिलन नाही, ती समजूतदार आहे, पण तिच्या मर्यादा आहेत समजूतदारपणाच्या. मुलीपुरती समजूतदार आहे, तिच्या कुटुंबाकडे तिचा कल समजूतदारपणाचा नाही आहे.
बरोबर. अच्छा.
तिला सारखं असं वाटतं की माझ्या मुलीवर अन्याय होतोय किंवा माझी मुलगी मूर्ख आहे की ती सगळ्यांचा विचार करते पावलोपावली.
हं.
इवन जी माझी नातसून आहे, म्हणजे आमच्या नायकाची जी बायको आहे, ती मला आवडत नाही असं नाही, पण ती पुढं पुढं जाऊन सगळ्यांचं करते ते मात्र मला आवडत नाही.
हं. हं. <laughs> बरोबर.
त्याच्यासाठी माझा विरोध असतो की सारखं पुढे पुढे कशाला जायचं, म्हणजे पुढं पुढं का जायचं, तर प्रत्येकावर प्रेम आहे असं दाखवायचं का आपल्या घरात होल्ड आहे म्हणून दाखवायचं.
हं. हं. अच्छा.
हां, तर हे मी माझ्या मुलीला सांगते की हे कधी केसांना गळा कापतील सांगता येत नाही हां, अशी मन माणसं आहेत असं.
<laughs> अच्छा.
आणि माझ्या त्या कॅरेक्टरमधनं विलनिशपणा नसून माझ्या कृतीतून एक हलकी फुलकी विनोदाची झालर निर्माण होईल असा त्या कॅरेक्टरचा संदर्भ आहे.
नक्कीच तुम्ही आता विनोदाचा विषय काढलात म्हणून ह्याच्या आधी झी मराठीवर एक ताई मालिका केलेली, सुकन्या ताईंसोबतची ती मालिका होती, त्याच्यात एक तुमची प्रचंड विनोदी भूमिका होती आणि ती प्रेक्षकांनी अक्षरशः उचलून धरलेली. ती तशा तशीच शेड आम्हाला थोडीशी यात पाहायला मिळेल का, की ह्याच्यात थोडंसं वेगळेपण असणार आहे?
या कॅरेक्टरमध्ये वेगळेपणा आहे, पण तशी शेड बघायला मिळेल का नाही हे सांगता येत नाही. याचं कारण असं की ती एकशे चार वर्षाची म्हातारी दाखवली आणि ती आपल्या मुलावर अतोनात प्रेम करत असते, पण तिला आपली सून ती ही सून अत्यंत वेगळी आहे, ती अत्यंत वेगळी होती.
हो, हो. अच्छा. हं.
ही जी म्हा म्हणजे चुकबुल द्यावी घ्यावीमधली जी म्हातारी आहे ती हेकेखोर आहे, आपला हेका चालवणारी आहे, म्हणजे तिला काहीच आवडत नाही जगामध्ये, आपलंच खरं करायला बघते.
हां. हां. हं, हं. हं. हां.
ही तशी नाही आहे, हिचा विरोध नाही आहे, हिचं फक्त आपल्या मुलीवर प्रेम आहे.
हं. ओके.
हां, फक्त मुलीचंच नुकसान होऊ नये याकरता तिच्या त्या छोट्या छोट्या क्लुप्त्या चालू असतात.
हं.
मग ह्यालाच बोल, मोलकरणीलाच बोल, म म नोकरालाच बोल, मधल्या माणसालाच बोल, मधल्या मुलालाच बोल, टोचूनच बोल, एखादं पिल्लू सोडून दे, म्हणजे जेणेकरून ते विचार डिस्टर्ब होतील असा थोडासा या कॅरेक्टरचा प्रयत्न असतो.
हं. हं. नक्कीच.
माझ्या मते हे कॅरेक्टर घरोघरी आहे. तुम्ही जसं म्हणतायत तसं, की मुलीवर जास्त प्रेम असतं आणि ते कुठेतरी टोकणं असतं किंवा मुलीच्या अ, एक प्रेमापोटी एक वेगळी भीती असते, की आपले सून किंवा जे काही जावे आहेत ते काही हडप नको करायला किंवा एक त्यांचा होल्ड येतो घरावर. हे कॅरेक्टर प्रत्येक घराघरात आहे. तुम्हाला आत्ताही अशी कॅरेक्टर पाहायला मिळत असतील, तर असं कुठे काही अ, तुम्हाला काही रिस्पॉन्स आला ह्याचा, की असं कॅरेक्टर म्हणजे प्रोमोमधनंही हां, आता मालिका येईल तेव्हा तर तुम्हाला रिस्पॉन्स मिळेलच, पण असं कॅरेक्टर प्रत्येक घराघरात असतं.
हां. हो, अशी कॅरेक्टर्स बरेच घरांमध्ये आहे. आमच्या आपटे घराण्यामध्ये माझी चुलत काकू ही अशी होती.
अच्छा.
म्हणजे माझी जी आता कॅरेक्टर आहे अशी माझी चुलत काकू होती.
हां. ओके.
म्हणजे कोकणात रत्नागिरीला आमचं जुनं घर होतं, तेव्हा ती थोडंसं जे माझी जी ग्रे शेड आहे तशी ती तिची होती.
हां. हं. हं.
ती दुष्ट नव्हती, परंतु प्रत्येक वेळेला आपल्या मुलाला बघ तिचा भाऊ येतोय, गोड बोलून बोलून काहीतरी लिहून देशील, एवढ्या एकराचं रान आपलं आहे, पंचवीस झाडं आपली आहेत, ती बाजारात देशील आणि तो खाऊन जाईल.
हं. हां. <laughs> बरोबर आहे. हं. हं.
म्हणजे होत काही नाही पण बोलत राहायचं.
हां, टोचत बोलत राहायचं.
हां हां, असं आमच्याच घरामध्ये कॅरेक्टर होती.
अच्छा.
नुसती आमच्याच घरात नाही तर आमच्या ओळखीच्या काही घरं अशी अजून आहेत की ज्याच्यामध्ये अशा पद्धतीची कॅरेक्टर्स असतात. ते नुकसान करत नाहीत कोणाचं, पण ते बोलत राहतात.
बरोबर आहे.
कारण काय आहे, डायव्हर्ट करायला दुसरं व्यवधान नसतं. मग काय करायचं, वाचन नसतं, शिक्षण कमी असतं, येऊन जाऊन देवळात जायचं किंवा नातेवाईकांमध्ये उठा उठबस करायची. पण विषय तोच टिपिकल जो बायकी विषय असतो, माझी सून तुझी सून, हिनं काय केलं तिनं काय केलं, असं का करते तसं का करते, असं करू देऊ नको, बाहेर जाऊ नको.
हं. बरोबर.
ही जी शेड आहे ही बायकांमधली असणारी एक अंतर्मुख असणारी शेड जी बाहेर दिसत नाही परंतु ती आहे.
हं. हं. येस.
म्हणजे ही शेड सुशिक्षित बायकांमध्ये सुद्धा आहे, अगदी शहरी बायकांमध्ये सुद्धा आहे.
हं. हो.
पण ग्रामीण पातळीवर हे जास्त प्रोजेक्ट होतं का, त्या लाऊड असतात म्हणून.
हं. अगदी चपखल भाषेत तुम्ही खरं तर हे कॅरेक्टरचं जे काही सांगितलंय ते म्हणजे एकदम स्पष्ट आणि चपखल भाषेत सांगितलंय, जे प्रेक्षकांना अगदी सहज कळेल. पण नाही ना, ते तुम्ही आत्ता विषय काढलात की घरातलं कोण ना कोण असंच असतंच. तुमच्या सासरी तुम्हाला ॲडजस्ट होताना असे काही अ, वेळ आलेली का, की बाबा सगळ्यांना सांभाळून घेणारी एक सून असते ना, तर तसं सगळं सांभाळून घ्यावं, त्याच्यासाठी आपल्याला बरेच पहिल्या काही गोष्टी कराव्या लागतात, मग ती संस्कारिकच असली पाहिजे. अशा गोष्टी तुम्हाला तुमच्या सासरी ॲडजस्ट होताना काही कराव्या लागल्या?
खरं सांगायचं तर मी अत्यंत सुदैवी आहे की माझं सासर हे खूप प्रगत होतं.
फॉरवर्ड माइंडेड होतं. म्हणजे माझ्या सासूबाई डॉक्टर होत्या, एम बी बी एस. त्या बंबार्डिंगच्या काळामध्ये कलकत्त्याला शेवटची परीक्षा द्यायला गेल्या होत्या. आणि आमच्या सासरी जी आमची माणसं होती त्यांनी आम्हाला कधीही घरात बसू दिलं नाही. आम्हा सुनांना किचनमध्ये कधी येऊ दिलं नाही. आम्हाला सांगितलं, तुम्ही तुमची बॅग घ्या आणि तुम्ही तुमची बाहेर कामाला जा, घरात थांबू नका. आम्ही गेल्यानंतर तुम्हाला घरातच थांबायचं आहे, आम्ही असेपर्यंत आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. तेव्हा आम्हाला खरं तर माझ्या सासरकडून मला अगदी माझ्या सासूबाई जाईपर्यंत आम्हाला सपोर्टच मिळाला. म्हणजे घरातली सगळी माणसं, म्हणून तर मी सत्तर वर्ष काम करू शकले.
बरोबर आहे, हो.
<laughs>
पण एक ताई अशी एक गोष्ट जी सासूकडनं तुम्ही शिकला असाल, म्हणजे त्या घराण्यात गेल्यावर आपल्याला त्यांचे रीतिरिवाज शिकावे लागतात. अजूनही ते रीतिरिवाज असे तुम्ही असा कुठला एक अ, गोष्ट आहे, परंपरा जी तुम्ही आजही फॉलो करता?
हो, पहिली गोष्ट शिकले म्हणजे लोकं घरामध्ये आली. आमचं सासर अत्यंत मध्यमवर्गीय होतं. तेव्हा माणसांचं येणं जाणं, उठणं बसणं, आगत स्वागत, विचारपूस ही गोष्ट व्हायला हवी.
हं. बरोबर.
तुम्ही कितीही बाहेर बिझी असा, तुम्ही कितीही काम करा, तुम्ही अगदी विमान चालवा, तुम्ही अगदी ट्रेन चालवा, पण तुम्ही घरातली सून आहात आणि सून असल्याबरोबर तुम्ही स्त्री आहात हे तुम्ही विसरू नका.
हं. हं. हं.
तुम्हाला जेव्हा वेळ असतो तेव्हा येणाऱ्या माणसांची विचारपूस तुम्ही करा.
हं.
कराच असाही आग्रह नाही किंवा नव्हता, पण करावी.
अच्छा. हं.
त्याच्यामुळे थोडंसं असं होतं की आपलं आयडेंटिफिकेशन समाजामध्ये अजून जुन्या चालीरीती पाडणारा पाळणारा समाज शिल्लक आहे.
हो.
तेव्हा त्यातली माणसं जेव्हा दुसरीकडे जातात तेव्हा त्या गोष्टी तिथे बोलतात.
हं.
तर ते चांगलं बोलणं बाहेर पडण्यासाठी म्हणून घरातल्या सुनेनं ही जबाबदारी सून म्हणून, स्त्री म्हणून, एक बाई म्हणून ही जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती पार पाडली पाहिजे.
हं. हं.
हे मी माझ्या सासूकडनं शिकले आणि तेच माझी सून माझ्याकडनं शिकते.
वाह! किती छान.
<laughs>
आणि हीच परंपरा अशी जर चालत राहिली तर माझ्या मते बरीच पिढी अशी घडत राहील आणि हेच आचार-विचार घेऊन पुढे जात राहतील. खरं तर इतकं सुंदर बोलताय ताई तुम्ही दोन्ही जनरेशनचे, म्हणजे दोन्ही काय जेवढ्या तीन जनरेशन असतील त्या तिन्ही जनरेशनचा विचार करून खरं तर तुम्ही हे विचार मांडताय आणि माझ्या मते घरातला प्रत्येक जण ह्यासाठीच असतो की घरातला सपोर्ट मिळणं अपेक्षित असतं. बरं, जाता-जाता तुमच्या लाडक्या प्रेक्षकांसाठी की एवढं चांगलं सांगितल्यानंतर आता ही मालिका तर प्रेक्षकांच्या भेटीला येते, काहीतरी वेगळी गोष्टही त्यांना पाहायला मिळेल, काहीतरी वेगळ्या गोष्टी शिकायला मिळतील.
मला एकच म्हणायचं आहे की तुम्ही ह्या मालिकेकडे मनोरंजन म्हणून पाहू नका.
एक प्रबोधन म्हणून पहा, एक शिक्षण म्हणून पहा, जे आज तुम्हाला शहरामध्ये पाहायला मिळत नाही आणि जे असावं असं वाटतं आणि त्याकरता तुमचे प्रयत्न असावेत म्हणून आम्ही ही मालिका तुमच्यापुढे मांडतोय. यातली बारीक सारीक गोष्टींचा तुम्ही अभ्यास करा. ही गोष्ट पुढच्या पिढीपर्यंत नेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. नुसती साडेसात वाजता मालिका लागली आहे म्हणून मालिका बघायची आणि पुढच्या दहाव्या मिनिटाला विसरून जायचं असं करू नका. हे तर तुम्ही बघाच, दुसऱ्याला बघा म्हणून सांगा. आणि याच्यातलं जे प्रबोधन आहे, जे फार महत्त्वाचं आहे, जे आज गरज आहे, तर ती ही गरज आहे, या गोष्टी लोकांपर्यंत पोचवा. किंबहुना तुमच्या कुटुंबामध्ये हे सांगा की बघा या घरातली सून कशी वागते, तुम्हाला असं वागलं पाहिजे. लक्षात ठेवा, समाजाचं चित्रण हे मालिकेमध्ये नसतं किंवा मालिकेचं चित्रण हे समाजामध्ये नसतं. समाजात घडणाऱ्या गोष्टी या माध्यमामध्ये येतात. तेव्हा हे तुमचं काम आहे. ही परंपरा, ह्या गोष्टी तुम्हाला दाखवल्यानंतर तुम्ही त्या दोन्ही हाताने घ्याव्यात आणि लोकांपर्यंत पोचवाव्यात. कारण ज्ञान हे वाहत्या झऱ्यासारखं असतं, ते नदीसारखं असावं, ते साचून राहू नये, ते पुढं जावं असं मला वाटतं. धन्यवाद.
किती छान ताई आणि खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून. तुमच्या तुमच्याकडनं बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि तुम्ही म्हणालात तसं वयाच्या सत्तरी तरी आज तुम्ही काम करताय, तीच एनर्जी आमच्यासारख्या नव्या पिढीमध्ये येऊ देत हीच आशा व्यक्त करते आणि thank you so much. खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.